मी तर एक प्याला आहे ग, या करता करविता तर तू आहेस. रोहिणी आबा म्हणतात, नैना स्वतःच्या अंगावरची घाण झटकण्यासाठी तू दुसऱ्याच्या अंगावर का उधळायलेस? अगं तू कलाला यामध्ये का ओढाय? अंबाबाईची शपथ घेऊन सांगते तुम्हाला, मला हे सगळं करायला कलानेच सांगितलं. नैनाताई, नैना करेक्ट बोलली, 100% खरं. हा प्लॅन नैना आणि कलाने दोघींनी मिळून केलाय. आबा म्हणतात, काय म्हणजे? असं बोलून रोहिणी एडिट केलेली रेकॉर्डिंग ऐकवायला सुरुवात करते असते. तू प्रेग्नेंट आहेस हे जेव्हा तू सांगितलं तेव्हा मी तुझ्यासोबत टेस्ट करायला आले होते, तेव्हा घरच्यांचा विश्वास बसत नव्हता. तेव्हा सुद्धा मी त्यांना सांगितलं नैनाताई प्रेग्नेन्सीच्या बाबतीत खोटं बोलणार नाही, तेव्हा सगळ्यांनी विश्वास ठेवला. आपण हे शितापीने घरच्यांपासून लपवलं, कोणालाच सुगावा लागला नाही. हे वाक्य मात्र रोहिणीने त्याच्यामध्ये ॲड केलेलं असतं. म्हणतो, थांब, मला नाही वाटत खरेने खोटेपणा केला. तर सरोज म्हणते, एवढं सगळं झाल्यावर तिच्यावर विश्वास ठेवायचा का तुला? तर अद्वैत म्हणतो, ही झापड नाहीये, मी सत्य आठवून बोलतोय. माझ्याशी बोलायला ती आली होती, पण रोहिणी आत्ता येऊन घेऊन गेली तिला. नंतर सुद्धा ती आली होती सांगायला, प्रयत्न करत होती. 100% हेच असणार ते. तिला मी इतका दिवस चांगला ओळखतो, तिच्या मनात काहीही शिजत असेल ना तर ते लगेच माझ्या लक्षात आलं असतं. तर कला म्हणते, बरोबर, मी हेच सांगायला आली होती, पण मला संधीच नाही भेटली. मला फक्त 2 दिवस द्या. तर अद्वैत म्हणतो, हा ठीक आहे, तुला 2 दिवस दिले, तू खरे पुरावे सादर करायचे आणि त्यानंतरच तू सुद्धा या घरामध्ये राहायचं.